नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाच्या हाताला त्या सरोजनी चहा सांडल्यामुळे भाजलेले असते, म्हणून कलाने आपला हात नळाच्या पाण्याखाली धरलेला असतो. अद्वैत तेथेच असतो आणि अद्वैत कला नळाच्या पाण्याखाली असा हात का धरते म्हणून तिच्याकडेच एकटक पाहत असतो. तेवढ्यात अंजू येते. अंजू म्हणते की कलाताई चला मी तुमच्या हाताला मलम लावून देते. आणि तेवढ्यात आबासुद्धा बाहेर आलेले असतात. तर कलाही अंजूला म्हणत असते की नको अगं, थोडेसे भाजलेले आहे, फक्त जळजळते. अंजू म्हणत असते की पाण्याखाली हात ठेवल्या काही होणार नाही, मी तुम्हाला मलम लावून देते. कला म्हणत असते की अंजू अगं एवढे काही झालेले नाही, ऐकून घे माझे. तर अद्वैत आबांना पाहतो आणि लगेच उठतो आणि धावतच कला आणि अंजूजवळ येतो आणि काय झाले असे विचारतो. कुणाला भाजले? तेव्हा अंजू म्हणते की कलाताईंचा हात भाजला. लगेच तिचा हात हातामध्ये घेतो, बघू आणि काय हे, अरे बापरे किती भाजला, लक्ष कुठे असते काम करताना, किती लाल झाला तो हात. आणि तो अंजूला पटकन क्रीम आणण्यासाठी सांगतो. तर सरोज आणि रोहिणी मात्र तिथेच असतात आणि मस्त कॉफी पीत हे सर्व पाहत असतात. तेव्हा अद्वैत तिला पाण्याखाली हात धरायला सांगतो आणि तेवढ्यात कलाच्या मोबाईलवर फोन येतो म्हणून कला घ्यायला जाणार तोच लगेच अद्वैत तिला म्हणतो की तू इथेच थांब, पाण्याखालचा हात मात्र काढू नकोस. आणि तो फोन गुंड्यांचा असतो. तर अद्वैत फोन घेतो आणि गुंड्या म्हणजे काजलच ना तुझी बहीण, आणि तू पाण्याखालचा हात काढू नकोस म्हणून तिचा हात पुन्हा पाण्याखाली धरतो आणि तिचा फोन घेऊन तिच्या कानाला लावतो. मी आहेस ना, आपल्या हातात मोबाईल धरतो. आबा तर हे सर्व पाहून खूपच खुश होत असतात. तर कलाही विचारत असते की गुंड्या अगं काय झाले, काही महत्त्वाचे आहे का? तेव्हा काजल म्हणत असते की तायडे अगं ऐकून घे, तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. कला विचारते की अगं काय झाले, सगळे तिकडे ठीक तर आहे ना? तेव्हा काजल सांगू लागते की अगं डॉक्टरांनी बाबांच्या डोळ्यांचे ऑपरेशन हे लगेच करण्यासाठी सांगितले आणि जर त्यांचे अर्जंट ऑपरेशन नाही केले तर त्यांना दिसण्याची कमी होईल असे डॉक्टर सांगतात. मी तर बाबांनाही म्हटले होते की आपण हे सर्व ताईला सांगूयात, परंतु बाबा मात्र ऐकायला तयार नव्हते. पण मला असे वाटले की हे सर्व तुला सांगायला हवे म्हणून मी त्यासाठी तुला हे सांगण्यासाठी फोन केला होता. तेव्हा कला म्हणते की गुंड्या बरं झालं तुम्हाला हे सर्व सांगितले आणि तू काळजी करू नको, मी आहे, मी सर्व व्यवस्थित सांभाळून घेईल. तर काजल म्हणते की हो तायडे तू आहे म्हणूनच सगळे काही नीट होते आणि चला आता मी फोन ठेवते. तर काजल फोन ठेवते. तर अद्वैत कलाला विचारतो की काय झाले, सर्व ओके तर आहे ना? आणि तेवढ्यात अंजू क्रीम घेऊन येते. तर अद्वैत तिच्या हातामध्ये मोबाईल देतो आणि कलाचा हात धरून सावकाशपणे तो कोरडा करतो आणि तिच्या हातावर फुंकर मारत की क्रीम लावत असतो. सरोज आणि रोहिणी मात्र रागाने हे सर्व पाहतच असतात, परंतु आबा मात्र अगदी डोळे भरून आणि खुश होऊन हे सर्व पाहतात. रोहिणी मात्र सरोजचे कान भरत म्हणते की वहिनी पाहिलेस का काय चालले ते, एवढंच बायकोच्या हाताला भाजले आणि किती ती बायकोची काळजी. तर सरोज म्हणते की हो दिसते मला हे सर्व. सरोज रागाने उठते आणि रूममध्ये निघून जाते. अद्वैत प्रेमाने हे सर्व करत असतो आणि आबांकडे खुश होऊन पाहतो. तर आबा खुश होऊन त्याला अंगठा दाखवतात.
म्हणजे जे काही करतो ते अगदी बरोबर करतोस असे त्यांना सांगायचे असते. त्यानंतर इकडे संगीताने सर्व आपल्या मैत्रिणी घरी बोलावून घेतलेले असतात. तर त्या विचारत असतात की तुला बचत गटाचे पैसे कशाला लागतात, एकतर आता दोन्ही मुलींचे लग्न झालेत आणि आता काजलचे लग्न करते की काय. तेव्हा संगीता म्हणते की अगं तुम्हाला माहितीच आहे की आमच्या डोक्यावर किती कर्जाचा डोंगर आहे आणि त्यात आता यांच्या डोळ्याचे ऑपरेशनसुद्धा करावे लागणार आहे, त्यासाठी खर्च तर खूप लागेलच आणि हे ऑपरेशन झाल्यानंतर काही महिने यांना कामावर सुद्धा नाही जाता येणार. त्यातील एक मैत्रीण म्हणते की अगं संगे तुला इतकं काळजी करण्याचे काय कारण आहे, का टेन्शन घेतेस, तू तुझ्या दोन्ही मुली चांदेकरांच्या घरात दिलेल्या आहेत आणि त्या चांदेकरांकडे किती पैसे आहे हे त्यांनाच माहिती नाही. तू एक काम कर, तुझ्या कलाकडे फक्त हा एकच शब्द टाकून बस, नोटांच्या राशी उभी करून आणेन. तेव्हा संगीता म्हणते की अगं असे कसे करता येईल, कला ही सासरी गेली, हे तिचे घर आहे, आमचे कर्ज आमच्या अडचणी ह्या आमच्या आहेत, आम्ही तिच्या सासऱ्यांकडे का असे सर्व काही पैसे मागत राहणार, असे करणे योग्य नाही, ते बरोबर दिसत नाही. तर मै ती मैत्रीण म्हणते की अगं संगे तू तिच्या सासरच्या लोकांकडून कर्ज घेऊ नकोस, पण तुझ्या हक्काची पोरगी तर आहे ना, तू तिच्याकडे माग. दीन कला कला तशी आपली खूप समजूतदार आहे. तर त्यातील दुसरी मैत्रीण म्हणते की काय ग संगे, मोठ्या घरी पोरी गेल्यानंतर त्यांनी पाठ फिरवली की काय. तेव्हा काजलला त्या मैत्रिणींचा खूप राग येत असतो. त्यानंतर इकडे रोहिणी नयनाच्या रूममध्ये येते. तर नयना म्हणते की काय झाले मदर इन लॉ. तर रोहिणी म्हणते की अगं मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आणि तुझे कौतुकसुद्धा करायचे. नयना विचारते की कौतुक आणि माझे? तेव्हा रोहिणी म्हणते की हो अगं राहुलने रोज ऑफिसात जावे, त्याने कामाकडे लक्ष द्यावे, हे सगळे मी तुला सांगितलेले नव्हते, पण तरी सुद्धा तू योग्य पद्धतीने तू त्याला पटवून the less की त्याला कामात लक्ष द्यायला हवे आणि तू तुझा मुद्दा सुद्धा डॅडला पटवून दिला, खरंच ग्रेट जॉब. तर नैना म्हणते की त्यात काय इकडे इतके. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं आमच्या डॅडला लवकर इतक्या गोष्टी पटवून देता येत नाही, ते तर तुला आत्तापर्यंत कळले असेल, परंतु तू तर अगदी चुटकीशीर त्यांना तयार केले, व्हेरी नाईस. तर नैना म्हणते की अहो मदर इन लॉ तुम्ही माझे इतके कौतुक केले त्याबद्दल खरंच thank you. You know what, मला नेहमी असे वाटते तुमची आणि माझी वेवलेंथ अगदी परफेक्ट मॅच होते. म्हणजे हेच बघा, काल तुम्ही मला अगदी व्यवस्थित परफेक्ट हे सांगितले, अगदी डिटेल्समध्ये परफॉर्मन्स दिला, म्हणूनच मी खाली जाऊन आबांसमोर हे सर्व बोलू शकले. तशी मी कुणाच्या दबावाखाली राहणाऱ्यातली नाही आणि तुम्ही माझ्या इन्स्पायरेशन आहात. रोहिणी अगदी खुश होऊन म्हणते की नैना मला तर तू खूप आवडायला लागली, तू खूप हुशार आहे. म्हणून रोहिणी जायला निघते. तर नैना म्हणते की अहो मदर इन लॉ एवढेच का? रोहिणी विचारते की काय ग मग काय करायचे? तर नैना म्हणते की म्हणजे तुमच्याकडे असे तोंडी कौतुक करण्याची पद्धत आहे का? म्हणजे कसे कौतुक करताना काही देण्याची पद्धत नाही का, एखादे छोटेसे गिफ्ट वगैरे? तेव्हा रोहिणी मात्र मनात विचार करते की ही मुलगी इतकी पोहोचलेली असेल याचा मला खरंच अंदाज नव्हता. मिसेस खरेंनी मात्र चांगले शिकवण देऊन हिला मोठी केले. त्या कलात आणि हिच्यात इतका फरक असेल हे कधी वाटले नव्हते. त्यानंतर इकडे त्या मैत्रिणी संगीताला म्हणत असतं की लग्न झाल्यानंतर मुली अशाच पाठ फिरवत असतात, त्यांना माहेरचे काही घेणे देणे नसते. तेव्हा काजलला खूप राग येतो. काजल म्हणते की हे पा, असे काही नसते, कलाताई आम्हाला मदत करते, स्वतःच्या हिमतीवरती पैसे कमवते आणि त्यातील काही पैसे आम्हाला देते, उगाच काही माहिती नाही म्हणून बोलू नका. तेव्हा तर संगीताच्या सर्व मैत्रिणी तोंडाला हात लावतात आणि आश्चर्याने म्हणतात की काय काय सांगतेत काजल, म्हणजे कला इतक्या मोठ्या घरात जाऊन सुद्धा पैसे कमवते आणि ते पण काम करून, म्हणजे याचा अर्थ कलाला अजून चांदेकरांनी स्वीकारलेले दिसत नाही. तर लगेच दुसरी मैत्रीण म्हणते की अगं तिच्या लग्नासाठी आता सहा महिने होतील आणि अजूनपर्यंत स्वीकारले नाही म्हणजे. तेव्हा संगीताला आता काय बोलू आणि काय नाही असे होते. ती शांतच असते आणि हे सर्व ऐकून घेत असते. तर इकडे रोहिणी ही नैना अगं तुला जे काही गिफ्ट हवे ना कौतुकाचे तर ते योग्य वेळ आल्यानंतर नक्की मिळेल आणि ते देण्यासाठी मीच तुला प्रयत्न करेल, पण छोटंच नाही अगदी मोठे गिफ्ट तुला मिळेल, don't worry. Naina तर खुश होते आणि thank you so much असे म्हणते. तर रोहिणी म्हणते की पण तुला त्या कलापासून सावध राहावे लागेल, ती तुझ्यापासून लहान आहे परंतु या घरात मात्र आल्यापासून ती घरातील सर्व माणसं तिने तिच्या बाजूने केलेली आहेत. तूच बघते की डॅड कसे तिला पाठीशी घालतात. तू नीट लक्ष ठेव आणि सावध राहा, कारण मला भीती वाटते की उद्या तुला तिच्यासमोर हात पसरायला लागायला नको. त्यात तर तू तिची मोठी बहीण आणि तू तिच्यासमोर हात पसरावी ही तर तिची लायकी सुद्धा नाही. अगं खऱ्यांच्या घरी तुझं जन्माला यायला नकोच होती, तुझी लेवल आमच्या घरातल्यासारखी आहेस. पण ती कला तिची तर खरंच लायकी नाही, पण ती सारखी तुझी लायकी काढत असते आणि तुला त्यांच्यात नेऊन बसवत असते, त्यामुळे प्लीज तू तिच्यापासून सावधच राहा. त्यानंतर इकडे सर्वजण जेवण करायला बसलेले असतात आणि कला त्यांना वाढत असते. तर तिचे लक्ष नसते आणि तिच्या हातातून ती वाटी खाली पडते, पण तर परत ती सॉरी सॉरी करते आणि ते सर्व त्यावर झाकण ठेवते. परंतु कला जेव्हा क्लासमध्ये पाणी ओतत असते आणि तिला काजलने जे काही सांगितलेले असते की बाबांच्या डोळ्याचे ऑपरेशन डॉक्टरनी लगेच करण्यासाठी सांगितलेले आहे आणि त्यासाठी तर पैसे लागतील, नाहीतर बाबांना दिसण्यासाठी कमी होईल, हे सर्व तिला खूप टेन्शन येत असते आणि त्यामध्ये ती ग्लासमध्ये जे पाणी ओतत असते त्याकडे काही तिचे लक्ष नसते आणि ग्लास भरून पूर्णपणे खाली जात असतो. तर सरोजचे तिच्याकडे लक्ष जाते आणि रागाने म्हणते की अगं थांब. तर लगेच आबा म्हणतात की अगं कला थांब, आणि तेवढ्यात कलाचे लक्ष देते आणि कला लगेच घाबरतच सॉरी म्हणते. आबा विचारतात की अगं कला काय झालंय, तर कला म्हणते की काही नाही आजोबा. तर आबा म्हणतात की अगं सुनबाई मी मगाचपासून पाहतो तुझं मन मात्र थारावर नाही, तुझ्या मनात नक्की काहीतरी चाललेले आहे, काय झाले नक्की सांग. तेव्हा सर्वजण कलाकडे बघत असतात. तर कला म्हणत असते की नाही आजोबा खरंच काही नाही. तेव्हा आबा म्हणतात की अगं कला असे कसे, मगाचपासून मी पाहतो काहीतरी तुझ्याकडून पडते सांडते आणि तू तर म्हणते की काही नाही, नक्की काहीतरी असेल, सांग काय झाले ते. तर कला म्हणते की आजोबा अहो काही नाही, चुकून झाले ते सर्व.
तरीसुद्धा ऐकायला तयार नसतात आणि कलाला म्हणतात की हे बघ, मनात काही जरी असले आणि ते आपल्या माणसांसमोर जर सांगितले तर मन हे हलके होते, मनाला थोडंसं तरी बरं वाटते आणि त्यातून काहीतरी मार्गसुद्धा निघतो. मग सांग की झाले काय? कला म्हणते की आजोबा आओ, आमच्या घरावर कर्जाचा डोंगर आहे आणि तो कसा फेडायचा तोच मला नाही समजत. ते तिघेजण तिकडे तर पूर्णपणे खचून गेलेत. मला इथे बसून काय मी करू शकते तेच कळेनासे झाले. आबा म्हणतात की असे आहे तर. आणि अद्वैता, अरे तुझी बायको टेन्शनमध्ये आहे, तिच्या मनात काय विचार सुरू आहेत आणि तुला तर काहीच माहिती नाही. त्याचे तिला किती टेन्शन आहे आणि तुला तर काही माहिती नाही. मग तू तिला विचारले की नाही तिला काय झाले म्हणून? तर अद्वैत कलाकडेच बघत असतो. आबा म्हणतात की अरे या घरामध्ये सर्वात जवळचा तूच आहे तिला. तेव्हा मात्र सरोजला खूप राग येतो आणि सरोज लगेच आबांना म्हणते की अद्वैतचा या सर्वाशी काय संबंध? तो तिचा काही जवळचा नातेवाईक वगैरे नाही आणि तिच्या घरच्यांचा प्रॉब्लेम आहे, तो कसा सॉल्व्ह करायचा हे त्यांचे ते बघून घेतील. उगाचच स्वतःला किती टेन्शन आहे हे दाखवायचे आणि स्वतःला मात्र सर्वांची सहानुभूती मिळायची. आणि उगाच आबा तुम्ही त्याला यामध्ये ओढू नकास. आणि ती तर वाटच बघून आहे की कधी तुम्ही त्याला सांगता की तू या प्रॉब्लेममधून काहीतरी मार्ग काढ म्हणून. तर कलाला खूप वाईट वाटते आणि ती सरोजकडे पाहत असते. सर्वजण सरोजकडे पाहत असतात, आबासुद्धा. आबा म्हणतात की सरोज तू असे कसे म्हणू शकते? अगं सर्वांनी पाहिले की कलाची मन हे थारावर नाही म्हणून, कोणत्याही कामात तिचे लक्ष लागत नाही, तेव्हा तिला काय झाले असेल हे विचारायचे आपले काम नाही का? आपण सर्वजण ह्या एकत्र एका छपराखाली राहतो, मग ह्या आपल्या सगळ्यातील कुणाला काही झाले, कुणाचे काही दुखले, मग तो आपल्या सर्वांचा प्रश्न आहे की नाही? मग कलाची मनस्थिती मला समजू शकते, मग अद्वैत तर तिचा नवरा आहे, या घरात तो तिच्या सर्वात जवळचा आहे, मग त्याला हे सर्व कळायला नको का? ती कशी आहे, बरी आहे का हे विचारणे याचे कर्तव्य आहे आणि ती तिची जबाबदारी सुद्धा. सरोज रागाने म्हणते की मला नाही वाटत की त्याची कोणती जबाबदारी आहे म्हणून, आणि हिच्या बाबतीत तर नाहीच नाही, कारण त्या दोघांमध्ये नवरा बायकोचे नातेच नाही. रोहिणीला मात्र गालातल्या गालात हसू येत असते. तर आबा म्हणतात सरोज असे तुला वाटते, पण बाकीच्यांना तर माहितीच आहे ना की त्या दोघांचे लग्न झाले म्हणून. कोणीही काही मानो किंवा न मानो, परंतु देवाच्या साक्षीने त्यांच्या संसाराचा प्रवास त्यांनी सुरू केला. मग त्या नातेने अद्वैतने एकदा तरी तिला विचारायला पाहिजे ना की कला तुला काय झाले, मी काही करू शकतो का? तेव्हा कला म्हणते की नाही आजोबा प्लीज तुम्ही अद्वैतला या सर्वांमध्ये नका ओढू. त्याने खरंच मला विचारण्याचा एकदा नाही दोनदा प्रयत्न केला की तुला त्रास होतो, मी काही मदत करू का, पण मीच त्याला काही सांगितले नाही. कलाचे डोळे अगदी भरून आलेले असतात. तेव्हा मात्र हे सर्व ऐकून अद्वैत मनात खूप खुश होतो. म्हणजे आता मी हे जे काही करतो, हिच्याशी वागतो, हे तर हिने पटवून दिलेच आणि हिला सुद्धा काहीतरी मी चांगला वागतो हे समजले, म्हणजे माझा जो काही प्लॅन आहे तो अगदी सक्सेस होतो. यामुळे आबांना तरी असे वाटेल की मी खरेला खरंच स्वीकारले म्हणून. तेव्हा सरोजला इतका राग येतो आणि काही न बोलता ती रूममध्ये निघून जाते. तेव्हा कलाला तर आणखीन वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे संगीता तर रडत असते. तर मैत्रिणी म्हणत असतात की संगे, अगं आता डोळ्यात पाणी आणून काय उपयोग, तू तर मागे आम्हाला सांग सर्वांना सांगायची माझ्या मुलींचे लग्न मी श्रीमंत घरातच करणार आणि एकदा की श्रीमंत घरात लग्न झाले की आयुष्याची काळजीच मिटली. मग काय ग, आता काय झाले, माग ना तू त्यांच्याकडे पैसे, आता कशाला रडतेस? त्यातील दुसरी मैत्रीण म्हणते की अगं तेव्हा तर तुला फक्त मुलींसाठी श्रीमंत मुले पाहायची होती आणि चांदेकरांकडे लग्नाची आई म्हटल्यानंतर तुझी ती किती खटापट चालू होती. मग आता लग्न झाले, मग चांदेकरांच्या घरातून पोरींना पैसे आणून द्यायला काय झाले, त्यांनी तुला पैसे आणून द्यायला नको का, तुला सुद्धा हेच पाहिजे होते ना. तर संगीताला त्यांचा खूप राग येतो. संगीता रागाने म्हणते की काय ग, मी तुम्हाला कशासाठी येथे बोलावलेत, आणि रडतच म्हणते की अगं आमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, तुमच्याकडून बचत गटाकडून काही मदत मिळेल का, थोडं कर्ज मिळेल का, थोडासा पैसा मिळेल का मदत म्हणून, आणि असाच तुमचा शेजार धर्म आहे का, हेच का तुमचे मैत्रिणींचे नाते, त्यामुळे तुमचा पैसासुद्धा मला नको, तुमचे कर्जसुद्धा मला नको, येथून लगेच निघा, निघा सांगते तुम्हाला, तर लगेच चालते व्हा. तर त्या मैत्रिणींना तर खूप राग येतो आणि लगेच त्या निघून जातात. संगीता तर रडत असते. तर काजल म्हणते की आई अगं तू कशाला यांना बोलावलेस होते अपमान करून घेण्यासाठी, आणि हे जर बाबांना कळले तर ते किती भडकतील हे तुला माहिती आहे ना, कशाला तू यांच्या नादी लागायचे. तर संगीता म्हणते की काजू तू बघितलेस ना त्या कशा मला तडतडा बोलून गेल्यात. तेव्हा काजल म्हणते की हे बघ आई, त्या बायका जे काही बोलल्या ते चुकीचे सुद्धा नव्हते. अगोदर एक कर्ज डोक्यावर असताना अजून एक कर्ज घ्यायचे म्हणजे आपण काहीतरी वेगळा मार्ग करून पैसे जमवूयात बाबांच्या ऑपरेशनसाठी, पण तू जे हे काही वागते ना त्याला काय अर्थ आहे ते सांग. तर संगीता रडतच म्हणते की बोल, तुला जे बोलता येईल ते बोल, मलाच बोल, कारण मी जे काही करते तेच वाईट आहे, मी सगळं काही चुकीचं करते, तूच फक्त एक बोलायची बाकी होती, मग तू सुद्धा आता तुला जे काही बोलायचे असेल ते बोलून घे. पण अगं मला काही बोलता येत नाही, पण जरा तुम्ही माझ्या मनाचा विचार करा, माझ्या मनात काय चालले, कोणी त्याचा विचार केला का, फक्त मीच वाईट, मीच मूर्ख. संगीता तर खूप रडत असते. तेव्हा काजल तिच्याजवळ येते आणि प्रेमाने तिला समजावते की आई अगं मला तसे म्हणायचे नव्हते, फक्त मला असे म्हणायचे होते, कर्ज घेतल्यानंतर काय होते हे पाहिलेस ना तू, तू फक्त आता आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही सर्व नीट करू, अगं आम्ही सर्व कर्ज सुद्धा फेडू आणि बाबांच्या ऑपरेशनसाठी पैसे सुद्धा उभे राहतील, पण प्लीज यार तू शांत राहा, सर्व काही नीट होईल. संगीता तर मात्र खूप रडत असते. तेव्हा काजल तिला आपल्या मिठीत घेते, तर दोघींना सुद्धा खूप रडू येते. त्यानंतर इकडे आबा सर्वांसमोर कलाला म्हणत असतात की अगं तुझ्या घरच्यावर इतक्या मोठ्या कर्जाचं डोंगर आहे म्हणजे त्या गोष्टीचं तुला टेन्शन येणारच, हे मी समजू शकतो. आणि शेवटी आईबाबांचे दुःख हे पोरगी समजू शकते. नैना मात्र तोंड फुगून हे सर्व ऐकत असते. तर आबा कलाला म्हणतात की तू काही टेन्शन घेऊ नको, आपण सर्व काही अडचणी दूर करू. आणि अद्वैतला लगेच सांगतात की तू एक काम कर, त्या बँकेतील माणसाला जाऊन भेट आणि त्या कर्जाविषयी विचार, त्याला आपण काही पैसे देऊ शकतो का, मग आपण काही पैसे देऊयात. हे ऐकल्यानंतर रोहिणी, राहुल, श्रीकांत यांना मात्र खूप राग येत असतो. आबा पुढे म्हणतात की अद्वैत, घरची लक्ष्मी जर अशी त्रासत असेल तर मला पाहायला नाही आवडणार. रोहिणीला मात्र खूप राग येतो आणि मनात म्हणते की डॅड इतके पैसे का वाटत बसलेस आणि या मुलीला इतके पैसे का देतात. आणि लगेच आश्चर्यच आहे, नक्की या मुलीने काहीतरी जादूटोणा केला असणार. ही सरोज वहिनी एकदा की हिचे डोकं तापले तर तापले, इतके ताटकन उठून जाण्याची काय गरज होती हिला. तर नैना सुद्धा मनात म्हणते की आबा या कलासाठी इतके पैसे देतात आणि या कलासाठी ते इतके का करतात, कर्ज फेडण्यासाठी इतके पैसे, मी तर साधा एक नेकलेस मागितला होता तर किती काही मला बोललेत. तेव्हा कला सर्वांसमोर म्हणते की हे पहा, या अगोदर कधी आम्ही कुणाकडून कितीही अडचण असली तरी असे पैसे उधार घेतलेले नाहीत आणि जर हे पैसे घेतले तर आईबाबांना सुद्धा हे नाही आवडणार. हे कर्ज फेडण्यासाठी माझ्याकडून मी पूर्णपणे प्रयत्न करते, पण मला खूप टेन्शन आले होते आणि कुणासमोर तरी मनमोकळे करणे हे खूप गरजेचे होते. पण तुमच्याशी बोलून आबा माझं मन हलकं झालं, पण आबा मला पैसे नकोत. तेव्हा आबा म्हणतात की अगं सुनबाई, जसे माहेर आपले असते तसे सासर सुद्धाही आपलेच असते, हे पैसे घे, ऐक माझे आणि कर्ज फेड. तर कला म्हणते की नाही आजोबा, मला पैसे नकोत, हे काही करेन पण हे कर्ज मी स्वतःच स्वखर्चाने फेडेन. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला आणि अद्वैत आपल्या रूममध्ये असतात आणि कला काहीतरी डिझाईन्स काढत असते, परंतु मनामध्ये ते टेन्शन असल्यामुळे तिला डिझाईन्स काही व्यवस्थित बनवता येत नाही. तेव्हा ती भ जे डिझाईनचे कागद असते तर ते फाडून फेकत असते. तेव्हा अद्वैत विचार करतो की हिच्याकडून नक्की काही होणार नाही, आईने जर असेच मला तोंडावर पाडले तर मी काय करणार आणि चांगला नवरा होण्याची हीच तीच वेळ आहे म्हणून अद्वैत लगेच गाणे गुणगुणतो, ऋणाबंधाच्या चुकून पडल्या गाठी. तेव्हा कला मात्र आपले कान दाबते आणि जोरात ओरडून म्हणते की चांदेकर, एकतर अगोदरच मला काही सुचत नाही, इरिटेट का करतो तू? तर अद्वैत म्हणतो की अगं तुला काहीतरी सुचावे म्हणूनच गातो. तर कलाला गोड हसू येते. तर अद्वैत लगेच जायला निघतो. तर कला म्हणते की अरे चांदेकर थांब, तू छानच गायलास, very good try, thank you Bapu. तर अद्वैत विचारतो की बापू काय? तर कला म्हणते की अरे भावना पोहोचल्या. तर कलाला खूप हसू येते आणि अद्वैत विचारात पडतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.